तू जिथे आहेस अगदी तिथेच तुला असणं गरजेचं आहे. जर हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचला असेल तर हा योगायोग नाही, ब्रह्मांडाने तुला इथे आणला आहे, कारण तुला हा संदेश ऐकायची वेळ आली आहे. या वर्षभरात तू खूप काही सहन केलं आहेस. आव्हाने, दुःख, तुटलेली नाती आणि अनिश्चितता. पण मी तुला सांगू इच्छितो की तुझं दुःख, तुझी झुंज आणि तुझा प्रवास दुर्लक्षित राहिला नाही. सर्वात कठीण क्षणांतही तू चालत होतास, जरी तुला अजून ते कळलं नसेल. तुझ्या प्रत्येक अश्रूत, प्रत्येक लढाईत आणि प्रत्येक शंकेतून तू एक अद्भुत व्यक्ती बनत चाललास. कदाचित तुला आज ते समजणार नाही, पण विश्वास ठेव, हे सर्व तुला एका मोठ्या आणि सुंदर गोष्टीसाठी तयार करत आहे. तुला कदाचित स्वतःवर विश्वास नसेल, पण जसं झाड मुळं जमिनीखाली वाढवतं तसं तू आतून मजबूत होत आहेस आणि हळूहळू तुझ्या स्वप्नातील जीवनाकडे जात आहेस. विश्व तुझ्या प्रयत्नांकडे आंधळं नाही. त्याने तुझा संयम, तुझी जिद्द आणि अशक्य वाटलं तरी पुढे चालत राहण्याची तुझी तयारी पाहिली आहे. तू योग्य मार्गावर आहेस, जरी तुला आत्ता ते जाणवत नसेल. थकल्यासारखं वाटणं ठीक आहे, हार मानावीशी वाटली तरी तेही ठीक आहे. ही भावना तुला कमकुवत बनवत नाहीत, त्या तुझ्या बरे होण्याचा एक भाग आहेत. लक्षात ठेव, उपचार नेहमी सरळ रेषेत होत नाहीत. येणाऱ्या दिवसात काही दिवस तू मजबूत वाटशील, तर काही दिवस पुन्हा सुरुवात करावी लागते असं वाटेल. पण हेच बदल तुला एका नवीन आणि सुंदर मार्गासाठी तयार करत आहेत. आता तुझ्या जीवनात येणारा आनंद, प्रेम, शांती आणि समाधान तुला दाखवेल की या वर्षी जे काही सहन केलंस त्याचा अर्थ काय होता. महानता तुझ्याकडे येत आहे. प्रेम, उद्देश आणि समाधान तुझ्याकडे येत आहेत. विश्वाने तुझ्यासाठी खूप काही साठवून ठेवलं आहे. तुझ्या जीवनाचा पुढचा अध्याय आनंद, समृद्धी आणि अर्थपूर्णतेने भरलेला असेल. तुझ्यावर आलेला अंधार आता लवकरच प्रकाशात बदलेल. जसं सर्वात काळोख रात्र सर्वात सुंदर सूर्योदयाला जन्म देते, तसंच तुझे उज्ज्वल दिवस येत आहेत. आता एक खोल श्वास घे, या क्षणाचा अनुभव घे. तुला आत्ता सर्व उत्तरं माहीत असण्याची गरज नाही. प्रत्येक गोष्ट नियंत्रणात ठेवण्याची गरज नाही. ब्रह्मांड सर्व काही तुझ्यासाठी योग्य वेळी नीट जुळवत आहे. आता पुढे जाताना हा मंत्र लक्षात ठेव. मी योग्य मार्गावर आहे. माझ्या आयुष्याच्या वेळेवर मला विश्वास आहे. आज तू इथे आहेस याचा अर्थ तू तुझ्या सुंदर प्रवासासाठी तयार आहेस. तुला प्रेम मिळतं आहे, तुला आधार मिळतो आहे. आणि लक्षात ठेव, जर हा संदेश तुला मिळाला असेल तर तो योगायोग नाही. ब्रह्मांड अद्भुत रीतीने काम करतं आणि हा फक्त एक संकेत आहे की तू अगदी जिथे असायला हवा होतास तिथेच आहेस.